भवानी, नमः पार्वती पतये, हर हर महादेव.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी! जय शिवाजी! हर हर महादेव! जय.
आज आभाळी जाणता हा राजा अवतरला जगती. शंखनाद भिनला आज आभाळी, जाणता हा राजा अवतरला जगती. सळसळत्या रक्तात ठिणगी पेटली, धगधगली नसा रुद्र ज्वालामुखी. असते कदम, असते कदम, राज आलं, असते कदम, असते कदम, असते कदम, राज आलं, असते कदम.
जय भवानी! जय शिवाजी! हर हर महादेव! शिवशंकराचा तू अवतार, हाती घेऊनी भवानी तलवार, कर राक्षसांचा करुणी संहार, धरणी मातेचा तू केला उद्धार. जय देव जय देव जय शिवराया, आलो तव स्वामी आरती गाया. जय देव जय देव जय शिवराया. महाराज गणपती, गज अश्वपती, भूपती, प्रजापती, सुवर्णरत्न श्रीपती, अष्टावधान जागृत, अष्टप्रधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, महाराजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी!
राजा शिवछत्रपती महाराजांचा.
असते कदम, असते कदम, राज आलं, असते कदम. शंखनाद भिनला आज.
जाणता हा राजा अवतरला जगती. कळसाच्या रक्तात ठिणगी पेटली, सळसळत्या रक्तात ठिणगी पेटली, धगधगली नसा रुद्र ज्वालामुखी. आस्ते कदम, आस्ते कदम, राज आलं, आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम, राज आलं, आस्ते कदम.
मातेचा तू केला उद्धार. जय देव जय देव जय शिवराया, आनंद स्वारी आरती गाया. जय देव जय देव जय शिवराया, आनंद स्वारी आरती गाया. जय देव जय देव जय शिवराया, आनंद स्वारी आरती गाया. जय देव जय देव जय शिवराया, आलोक स्वारी आरती गाया. भक्ती शक्ती युक्तीचा अधिकारी, दुर्जन धर्म तूच सज्जन हारी, शिव तुझे नाव हे मंगलहारी, हित विहित विश्ववासी पाही. जय देव जय देव जय शिवराया, आलो तव स्वारी आरती गाया. जय देव जय देव जय शिवराया.
तुझ्या गणाची आवड मजला, तुझ्या गणाची आवड मजला, शरण मी गणराया तुझला, शरण मी गणराया तुझला. गणराया
ताराया,
गणराया
ताराया.
गाणं ऐकलं. शालिवन शके 1551, शुक्ल नाम संवत्सर, उत्तरायण, शिशिर ऋतू, फाल्गुन वद्य तृतीयेला सायंकाळी शुभ लग्न युतीत असता कलियुगातील नरसिंहाचा, ग्रहमंडलातील सूर्याचा, नक्षत्रातील ध्रुवाचा या समस्त.
खिडकी घडी खिडका पडी, खिडकी घडी खिडका पडी, लहरी भगवा ध्वजा, लहरी भगवा ध्वजा.
रणमस्तांची जात आमची, अरे भ्या कुणाला धावतो र? अरे दुश्मन असू दे, गरीब असू दे, किती बी हुशार. हे शिवरायांच्या बुद्धी युक्तीला लागला पार.
बिगड्या डोंगर राहणार, चाकर शिवबाच होणार.